पप्पांनी स्टुडिओ नेली नाही तर गुस्सा बघ किती येते, बघतच नाही आहे पप्पा बघ. अय्या मेरे पापा को गुस्सा जब आता है. श्वेता, अ श्वेता, पप्पांनी नेली नाही तुला खाली? चला खाली जायचंय का? <laughs> एवढे चालली बघ. नमस्कार तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात सगळे? सकाळचे वाजलेले आहेत, दुपारचं वाजलेलं आहे एक आणि इथे गुड्डू बघ अजूनही आंघोळ झालेली नाही या पोराची. केस कापल्या बघ कसं भारी वाटतात बघ गुड्डू.
ये
केस कापला किती छान वाटतंय का नाही?
काही ना काही.
काय ना काहीच नाही, छान वाटतंय. केस कापलं जरा मा ह्याच्यामध्ये वाटतंय जरा. काय होतात
बघ.
पप्पा गेलेत का आत?
हा.
हां, मग अशी आणि नेली नाही तर फुगून बसली होती इथे. आता ते जशी उठले तशी जाऊन तिथे बसले, म्हणजे घेऊन नाही जाणार तिथपर्यंत तिथेच ते त्यांची वाट बघत बसेल. चल चल आंघोळ कर जा, जेवण करायचंय. आम्ही चाललोय भडवेला. उमेवनचा आज बड्डे आहे. आत्ता जे नवीन लग्न झालं त्यांचा बड्डे, लग्नाच्या नंतर पहिलाच बड्डे, तो सेलिब्रेशन करायला चाललो आहे. भरपूर उशीर झाला आहे. हे नाईटला नाही तिथूनच कामाला जातील, त्याच्यामुळे चष्मा राहिला, त्या चष्मा घेऊन घेऊन जाण्यासाठी आलेलो. दीदी कुठं सकाळ संध्याकाळीच गेले आईंसोबत पाच साडेपाचला. आता आम्ही निघालो, भरपूर उशीर झाला आज, खूप उशीर झालाय. थांब जरा.
बाहेर का मोबाईल आहे ना बरा ना.
बाबा जेवण गरम होते, जाऊ दे फॅन लाव बाळा, फॅन लाव जरा. नाही जाणार, नाही जाणार, मेणबत्ती लाव मुरू दे, नाही जाणार.
तू मोठा आहे का छोटा आहे? आणि योग्य आहे.
करू ना तू जा पहिले. अरे तू जा पहिले.
तू कसं महत्वाचा?
घ्या घ्या फुका सगळं फुका. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ume, happy birthday to you. हिचा बर्थडे पण झाला. जा बोला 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 बोला, आम्ही हे करतो.
बाकीच्या सगळ्या ब्लॉग
बाबा जरा बरं वाटला.
हा ब्लॉग झाला पाहिजे.
हो दीदी पिशवी आणा. बस झाला.
ए समृद्धी, सोनाक्षी तुम्ही ए समृद्धी
व्हिडिओ
पाणी दिला.
काय पाहिजे?
ब्लॉगच करत आहे.
खाल्लं गुड्या तुला भात खाली नाही ना टाकणार व्हिडिओ मध्ये. वाजलेत पावणे बारा. जस्ट आम्ही आत्ता जस्ट पोचलोय. मी सुरीची वाट बघत बसले खाली, आता येईल बघा.
आली स्वीटू आली, तिचीच वाट बघत होती, त्याला फिरवायला न्यायचं खाली आता. चल चल. खूप मज्जा, मस्त धमाल केलेली आहे, खूप म्हणजे एन्जॉय, खूप मज्जा केलेली आहे. भरपूर जणं आलेली होती, म्हणजे करुणाच्या घरची माहेरची सगळी आलेली, भर भरपूर जणं आलेली होती. हे एक नवीन झाड आपण घेतलेलं आहे, कालच मी घेतलेलं आहे. छान फुल आलं आहे, त्याला मी लावायचं, मला कुंडीत लावायचं आहे. आता बघते मला उद्या जमतंय का, आणि उद्या लावेल त्याला. छान आहे ना? या फुलाला काहीतरी म्हणतात, मला नावच लक्षात नाही. मगासून त्याचा विचार करू होती याला काय म्हणतात, पण मला लक्षातच नाही ना काय म्हणतात ते, काहीतरी बोलतात. आणि ह्या सफेद झाडाला आपल्याला एक कळी आलेली आहे, अजून एक दिसते का? आ कळी आली आहे. आणि सकाळ पावसाने आज सगळ्यांना झोडपून काढलं आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे, सकाळ म्हटलं ना दुपारपासून पाऊस चालू आहे, खूप झोडपून काढलंय. यांचा काय चालू आहे, टीव्ही झोडपून काढलंय पावसाने आज. खरंच आज खरं पाऊस झाल्यासारखं वाटतंय, सुरू झाल्यासारखं वाटतंय. जोरात चालू आहे, जोरात. मध्ये थांबलेला थोडा वेळ गुडूला आणायला जाण्याच्या टायमाला पूर्ण सुरू झाला. आज सकाळपासून जास्त काय मला शूट करता आलं नाही आणि मी केलं पण नाही. का सांगू, आज थोडासा ना गारवा आहे, थंड आहे, म्हणजे पाऊस, सकाळपासून पाऊस पडतोय छान मस्तपैकी, तर थोडं वातावरणात थंडावा आला आहे. तर थोडं बोलतात ना असं ब्लँकेटमध्ये जाऊन झोपायला झोपण्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळे जास्त काही शूट केलं नाही, तर सॉरी सगळ्यांना. उद्या उद्यापासून चांगले छान मस्त मोठे ब्लॉग येत येतील. खूप छोटा ब्लॉग झालेला आहे. काल पण रात्री आम्ही खूप उशिरा आलेलो, जेमतेम बारा वाजलेले होते, पावणे बारा बारा वाजलेले होते. त्यानंतर पूर्ण थकलेले होते. त्यानंतर मला पुढे काय शूट करू ना, आणि सकाळी उठून वापस मला झोप पूर्ण झाली नाही त्याच्यामध्ये. आणि त्यात सकाळपासून छान मस्त पाऊस पडतोय, तर मस्तपैकी आज म्हणजे असं होतं ना आपल्या ब्लँकेटमध्ये जाऊन बस मस्त असं आराम करावं तसं झालेलं आहे सकाळपासून. तेव्हा चला आता आमचं जेवण वगैरे तर सगळी झालेली आहेत, सगळ्यांची भांडी वगैरे झालेली आहे. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.